ठाण्यातील कोकणीपाडा परिसरातील बिरसा मुंडा चौक ते काशीनाथ घाणेकर का चौक दरम्यान पदपथ आणि सायकल ट्रेक निसडे झाल्याने पत्रचाऱ्यांच्या अक्षरशः कंबरडे मोडले आहे शेवाळ आणि घाण ह्यामुळे अपघाताच्या घटना वाढत असतानाही महापालिका प्रशासन मात्र या याविरोधात आता काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे शेवाळच्या निसड्या थरामुळे सकाळी व संध्याकाळी मॉर्निंग वॉकला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसह अनेक तरुण नागरिक घसून पडत आहेत बदलते ठाणे अशा घोषणा करणाऱ्या महापालिकेचा या परिसराकडे मात्र साफसफाईच्या बाबतीत पूर्णतः दुर्लक्ष होत आहे या संदर्भात नागरिकांच्या तक्रारी लक्षात घेत ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह स्वतः झाडू हाती घेऊन पतपत आणि सायकल ट्रॅकची साफसफाई करून ब्लिचिंग पावडर टाकून स्वच्छतेचा संदेश दिला विक्रांत चव्हाण म्हणाले प्रशासनाच्या डोळ्यासमोर अपघात होत असूनही कोणतीच कारवाई केली जात नाही झोपलेल्या अधिकाऱ्यांना जाग येण्यासाठी आम्ही के लिया ही प्रत्यक्ष कारवाई केली आहे नुसत्या जाहिराती करून चालणार नाही नागरिकांची सुरक्षता महत्वाची आहे त्यावर बोलताना राहुल पिंगळे म्हणाले जर आठ दिवसात प्रशासनाने पदपत व सायकल ट्रॅक स्वच्छ करून ते चालण्यासाठी योग्य केले नाही तर आम्ही पदपथावरून न घसरता चालण्याची स्पर्धा अधिकाऱ्यांसाठी ठेवणार आहोत जो अधिकारी न घसरता चालेल त्याला काँग्रेसकडून बक्षीस दिले जाईल यावेळी ठाणे काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या उपक्रमामुळे एकीकडे प्रशासनाच्या हलगर्जीपणावर प्रकाश पडत आहे तर दुसरीकडे राजकीय जबाबदारीने काँग्रेस पक्षाकडून जनतेसाठी पुढाकार घेतला जात आहे बिरसा मुंडा चौक या ठिकाणी हा जॉगिंग ट्रॅक आहे आणि बरेचशा लोक या ठिकाणी या जॉगिंग ट्रॅकवरती सकाळच्या वेळामध्ये संध्याकाळच्या वेळामध्ये या ठिकाणी फेरफटका मारायला या ठिकाणी येत असतात आणि हा जॉगिंग ट्रॅकवरती प्रचंड शेवाळ तसंच या ठिकाणी असलेला पदपद याची दुरावस्था झालेली आहे आणि या ठिकाणी पाय घसरून अनेक नागरिक आहेत आणि या ठिकाणी अपघात होत आहेत याबाबतच्या अनेक तक्रारी ठाणे काँग्रेसचे सन्मान्य अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रंद चव्हाण यांच्याकडे प्राप्त झालेल्या होत्या त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळीने या ठिकाणी पाहणी केली असता बरीचशी दुरावस्था या ठिकाणी आम्हाला झालेली आढळून आली की आम्ही सातत्याने या ठिकाणी आवाज उठवतोय आहे की या ठिकाणी जी सुशोभीकरणाची कामं ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून केली जातात परंतु त्याची दुरावस्था झालेली आहे त्याचा कुठेही या ठिकाणी मेंटेनन्स करण्यात येत नाही तुम्ही बघितलं असेल की हा पदपद सुशोभीकरण करण्यात आलेला परंतु याचा ता स्टॅम्प कॉन्क्रीट झालं की याच्यावरती रंगकाम करण्यात आलं हे काहीही माहिती नाही हा अशा पद्धतीने बनवण्यात आलेला आहे की हा मॉडेल मॉडेल रस्ता बनवण्यात आलेला होता पदपथ पदपथाला ला ला लागून त्या ठिकाणी सायकल ट्रॅक आणि सायकल ट्रॅकनंतर रस्ता परंतु पदपथावरती तुम्ही चालू शकत नाही प्रचंड शेवाळ त्या ठिकाणी आहेत प्रचंड झाडी या ठिकाणी वाढलेली आहेत सरपटणारे प्राणी इकडच्या नागरिकांना फेरफटका मारत असताना त्या पदपथावरती आढळतात आणि त्या निसरड्या पदपथावरून ते बरीचशी लोकं घसरून पडलेली आहेत व पदपथावरची लोक घसरून पडल्यानंतर येतात सायकल ट्रॅकवरती सायकल ट्रॅकवरती सुद्धा त्या ठिकाणी वाहनं त्या ठिकाणी घसरून पडत आहेत आणि तो पदपथ सुस्थितीत नसल्यामुळे लोक या सायकल ट्रॅकचा वापर करतात तो, करता। तो सायकल ट्रॅकसुद्धा या ठिकाणी घसरडा झालेला आहे मग सायकल ट्रॅक घसरडा झाल्यानंतर लोकांना अरुंद असलेला जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती चालायला लागतं की भरधाव वाहनं त्या ठिकाणी त्या रस्त्यावरती आहेत अपघाताचा धोका त्या ठिकाणी आहे आणि सातत्याने आम्ही महानगरपालिका प्रशासनाला सांगतोय की या ठिकाणी योग्य ती व्यवस्था केली पाहिजे परंतु कुठल्याही प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केली गेली नाही त्यामुळे ठाणे काँग्रेस या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेली आहे आम्ही या ठिकाणी स्वखर्चानी ब्लीच पावडर या ठिकाणी टाकलेली आहे आणि ब्लीच पावडर टाकून हा पूर्ण पदपथ आम्ही या ठिकाणी साफ केलेला आहे परंतु ठाणे महानगरपालिका प्रशासनाला आमचा इशारा आहे की ठाणे महानगरपालिकेचे नगरपालिकेचे नगर अभियंता असतील ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त असतील था ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील या विभागाचे सहाय्यक आयुक्त असतील किंवा इकडचे सी एस आय असतील की थी हा विषय त्यांनी गांभीर्याने या ठिकाणी घेतला पाहिजे पुढच्या रविवारपर्यंतचा अवधी यांना ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून देण्यात येतोय की सुस्थितीत आणि चालण्यायोग्य या ठिकाणी हा पदपथ असेल सायकल ट्रॅक असेल हा ठिकाणी झाला पाहिजे अनावश्यक वाढलेली ती झाडी आहे त्या ठिकाणी काढून टेकली पाहिजे तुम्ही सांगतो की स्मार्ट सिटी मिशनच्या अंतर्गत कचऱ्याच्या डबे लावलेले हे त्या ठिकाणी आहेत झाडांच्या कापड्या त्या ठिकाणी झालेल्या नाहीत नाहीतर ठाणे काँग्रेस रविवारपर्यंत या गोष्टी जर घडल्या नाहीत तर या ठिकाणी या अधिकाऱ्यांसाठी एक स्पर्धा आयोजित करेल की या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कोकणी पाड्यापासून ते बिरसा बिंडा चौकापर्यंत आम्हाला चालून दाखवायचं चा। आणि ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून माद् पाच हजार रुपयाचं बक्षीस या अधिकाऱ्यांना या ठिकाणी देण्यात येईल